नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. Ausa तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री abhimanyupawar हे नवसपूर्ती पायी यात्रेसाठी महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. औसा येथून ते 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी निघाले आणि त्यांच्या यात्रेचा आजचा तिसरा दिवस आहे, तिसरा आणि अंतिम दिवस आहे. तर ऐकूया की त्यांच्या या निमित्त काय नेमक्या भावना आहेत. आज त्यांचा तिसरा दिवस आहे आणि या यात्रेविषयी ते काय बोलतायत.
Ringan लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा देतो. पाटील साहेब, त्यांचा पूर्ण सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स या सगळ्यांना, त्यांच्या कुटुंबियांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तुम्हाला आठवत असेल पाटील साहेब, तर 3 वर्षापूर्वी अशीच आपण पदयात्रा काढली होती आणि त्या पदयात्रेमध्ये मी मातेला मागितलं होतं की आहे त्या सरकारला सद्बुद्धी द्यावी, कारण त्यांनी सूट की सूट काम तर काय करायचं नाही. आमच्या कार्यक्रमात स्थगिती देणे, आमचे कार्यक्रम विड्रॉ करणे, जलशिवार योजना असेल, पोखरा योजना असेल, शेतकऱ्याच्या कल्याणाच्या योजना असतील, महत्वाचं म्हणजे वॉटर ग्रीड मराठवाड्यासाठी, हे सगळ्या योजना त्यांनी बंद केल्या.
अच्छा
त्यामुळे त्यांना सद्बुद्धी मिळावी म्हणून पदयात्रा काढली होती.
अच्छा.
आणि त्याच्या प्रेसमध्ये तुळजापूरच्या बोललो होतं की मी हे सरकार जावं, आमचं सरकार यावं आणि आमचे माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे, मग मी आई पुन्हा चलत होतो असं त्यावेळेस बोललो होतो प्रेसला.
<laughs> हा हा
सरकार मधल्या काळात माझ्या मताने ऐकलं, सरकार गेलं पण आलं पण, पण माननीय देवेंद्रजी ज्यावेळी शिंदे सरकार मुख्यमंत्री झाले, शिंदे साहेब माझे मोठे भाऊ आहेत, त्यांना आनंदच आहे मला, पण माझा नवस पूर्ण झाला नव्हता.
हा. अच्छा. हा हा हा
नवस खऱ्या अर्थानं आता पूर्ण झाला. आता एकदम ग्रँडस्लाइड, एकदम विक्री मिळाली मोठी आणि आम्हाला मोठं यश मिळालं आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले.
हा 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 हा.
म्हणून आता हे मातेनं माझं घराणं ऐकलंय, नवस पूर्ण करायची ही यात्रा आहे.
अच्छा. एक साधा प्रश्न असा आहे की सामान्य नागरिकांचं गाऱ्हाणं मात्र माता 5-5, 10-10, 15-15 वर्ष ऐकत नाही आणि राजकारणातल्या मंडळीचं गाऱ्हाणं किंवा त्यांचा नवस तातडीनं पूर्ण करते. या पाठीमागचं गुपित काय?
काय मला म्हणजे माझा नवस मातेनं ऐकलं, माझा मातेनं आई आहे, माझं घराणं आईनं ऐकलंय आणि हे महाराष्ट्राच्या केलेलं आहे.
हा.
माझा नवस काय महाराष्ट्र नव्हताच.
अच्छा.
मी बघितलं 14 ते 19 मध्ये माननीय देवेंद्रजी काम करत असताना त्यांनी झपाटून काम केलेलं आहे, महाराष्ट्राचं कल्याण केलेलं आहे, कानाकोपऱ्यात विकास पोहोचवलेला आहे. मुंबईचा पूर्ण कायापलट म्हणजे आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट असेल नवीन होणारं, दुसरी मुंबई वसवायची असेल, मेट्रो असेल, बुलेट ट्रेन असेल, ट्रान्स हार्बर लिंक असेल, अटल सेतू असतील किंवा मेट्रो असेल मुंबईच्या, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करणारा हे व्यक्ती पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसला पाहिजे, यासाठी हा नवस होता. कारण आपल्याकडे तर मराठवाड्यासाठी ते पश्चिम वाहिनीतून वाहून जाणारं पाणी इकडे आपल्याला आणायचं आहे, ते संकल्पना त्यांचीच, ते आणू शकतात, बाकी आणू शकत नाही.
होय. हा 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 हा.
त्याच्यामुळे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्याशिवाय मराठवाड्याचं कल्याण होणार नाही, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भ.
त्यामुळं एक मराठवाड्यातला आमदार म्हणून मी ही मागणं केलेलं आहे आणि आईनं माझं गाऱ्हाणं ऐकलंय. मला आनंद आहे. आज तुम्ही बघताय हजारो कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर तोच भाव आहे जो माझ्या चेहऱ्यावर भाव आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा किंवा सामान्य जनतेला सुद्धा वाटतं की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे, कारण स्वतःच्या आयुष्यामध्ये त्यांचं काहीच नाहीये. त्यांनी पिठाची गिरणी सुद्धा नाही काढली कधी.
अच्छा.
त्यामुळे इतकं निष्प्रभ जीवन जगणारा माणूस या राज्याच्या मुख्यमंत्री असला तर महाराष्ट्राचं कल्याण होणार आहे हे उघड आहे. त्यामुळे मी मातेला म्हणलो होतो की यांना पुन्हा मुख्यमंत्री करा. मी पुन्हा फिरत होतो.
देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडल्यासारखी वाटते, कारण आपण स्वतः सत्ताधारी पक्षाचे आमदार असताना सुद्धा बीडच्या प्रकरणामध्ये आंदोलनात उतरलो.
नाही, बरोबर आहे. नाही, बीडच्या विषयामध्ये नागपूरच्या अधिवेशनात मी स्वतः माझी भूमिका मांडलेली आहे. स्वतः देवेंद्रजींनी मान्य केलंय की तिची कायदा सुव्यवस्था लूज झालेली आहे, त्यांनी ऑन फ्लोअर मान्य केलेलं आहे.
हा हा हा.
त्याच्यामुळे आता त्या मुसक्या आवळ्या झाल्या आहेत, पूर्ण लगाम घातलं चाललेलं आहे. तुम्ही बघताय आता पूर्ण बीड कंट्रोलमध्ये आलेलं आहे आणि लवकरच सगळं काही न्यूट्रल होऊन जाईल.
आजचा आपला यात्रेचा समारोपाचा दिवस आहे, या निमित्तानं आपल्या नेमक्या काय भावना आहे?
नाही, मला आनंद आहे की हजारो कार्यकर्ते माझ्यासोबत राहिले आणि आता मी मात्या हे मागेल की माननीय देवेंद्रजीचे खांदे एवढे मजबूत कर, कारण महाराष्ट्राच्या सगळ्या अपेक्षा, जनतेच्या इच्छा आकांक्षा त्यांच्या खांद्यावर खूप ओझा आहे. त्यांचे खांदे एवढे मजबूत करावे मातेनं की त्यांचे हेड महाराष्ट्रात पूर्ण ओझं त्यांना वाहता सहज वाहता यावं, हेच मागणं आहे. बाकी काय आपलं औषधाचं कल्याण ऑटोमॅटिक होणारच आहे, त्यात काय म्हणजे ते होणारच आलं.
मग शेवटचा प्रश्न, एवढे चांगलं मागणं आपण देवीला मागितलं, मंत्रिपदाचं मागणं आपण देवीला मागितलं नव्हतं का?
नाही, माझा हेतू काय असतो, इंजिन मजबूत व्हायला पाहिजे. डब्याचं काय, डबे आपल्या म्हणजे इंजिनच्या मागे जात असतात. इंजिन मजबूत व्हायला पाहिजे, इंजिन सुस्थित असलं पाहिजे, इंजिन जागेवर चाललं पाहिजे. त्यामुळे इंजिनसाठी केलेलं नाव साहेब, डबे तर काय भाग भाग चाललं दिसणार. Thank you.
तर हे होते औशाचे आमदार अभिमन्यू पवारजी आणि त्यांनी या यात्रेच्या संदर्भात त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यांच्यासोबत हजारो कार्यकर्ते औशापासून चालत या यात्रेमध्ये सहभागी. मी Raju Patil, The Ringan live, Tuljapur.